कुटुंब किती लोकांचं?
मी नेहमी सांगत असतो की बाबा आई वडील सोडून क्रिकेटची टीम होती भावंडांची, <laughs> भाऊ बहीण मिळून आम्ही अकरा होतो.
बर बर बर.
असे.
तर अशा या सगळ्या संमिश्र वस्तीमध्ये तुमचं बालपण गेलं, पण त्याही आधी निळूभाऊ तुमचं काही बालपण मध्य प्रदेशात गेलेलं आहे.
हो हो हा हो.
आता तिकडे कसे काय पोहोचलात एकदम?
काय असायचं, घरामध्ये मुलं जास्त असल्यामुळं थोडा जाणता मुलगा झाला रे की शिक्षणासाठी आमच्या चुलत्याकडे पाठवायचे.
बर
चुलते त्यावेळेला इटारसी नागपूर लाईनवर स्टेशन मास्तर म्हणून काम करत होते.
बर
एकीकडे घरी ही परिस्थिती आणि तिकडं मात्र बांगला बिंगला होता आणि मुलांचं शिक्षण चांगलं व्हायचं तिकडं, कारण चुलत्यांना त्यापूर्वी मूल बाळ काही नव्हतं.
बर.
मग ते आवर्जून आम्हा लोकांना तिथं न्यायचे, साधारण तिसरी चौथीपर्यंत शिकवायचे आणि मग पुन्हा हे शिक्षणाचं चांगलं केंद्र म्हणून इकडे यायचं, अशी ती गोष्ट.
माहेरघर. मग तुमचं किती वर्षापर्यंत बालपण तिकडे?
तिसरीपर्यंत तिसरीपर्यंत माझं शिक्षण सगळं तिकडे झालं.